राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यातील महिलांसाठी माझी लाडकी बहीण योजना लागू केली आहे. या योजनेचा लाभ मिळावा म्हणून महिला मोठ्या प्रमाणावर अर्ज करण्यासाठी गर्दी करताना दिसत आहे. चोपडा शहरातील महिलांसाठी चोपडा नगर परिषदेच्या वतीने 4 मदत कक्ष शहरात उघडण्यात आले आहे. महिलांना मोफत अर्ज वाटप करून ऑनलाईन अर्ज भरून देण्यात येत आहे. यासाठी नगरपालिकेने या कक्षासाठी कर्मचाऱ्यांची नियुक्ती केलेली आहे. तसेच ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी कॉम्प्युटर ऑपरेटर यांची देखील नियुक्ती करण्यात आली आहे. चोपडा नगर परिषदेचे मुख्याधिकारी राहुल पाटील यांनी हे सांगितले आहे.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महाराष्ट्र शासनाने लागू केलेली आहे. या योजनेअंतर्गत वयोगट 21 ते 65 या वयोगटातील ज्या महिला आहेत, महिला लाभार्थी आहेत, त्यांना लाभ देण्यात येणार आहे आणि प्रति महिना त्यांना 1500 रुपये त्यांच्या बँक खात्यावर वर्ग करण्यात येणार आहे. तर यासाठी चोपडा नगर परिषदेमार्फत आपण शहरामध्ये 4 ठिकाणी मदत कक्ष स्थापन केलेले आहे. त्यापैकी एक आपल्या नगरपालिका ऑफिसला आहे, दुसरा आपला नगरपालिका जो दवाखाना आहे तिथं आहे, तिसरा जो मदत कक्ष आहे तो आपला कम्युनिटी हॉल जो आहे तिथे आहे आणि जो चौथा आहे तो आपला पंचशील नगरचं जे बुद्धविहार आहे तेथे आहे. तर तेथे आपण आपल्या नगरपालिकेचे पथक आपण तेथे नेमलेले आहेत आणि त्या पथकांमार्फत जे लाभार्थी येत आहेत त्यांना आपण फ्री ऑफ कॉस्ट फॉर्म वाटप करत आहोत आणि नंतर त्यांचे विथ डॉक्युमेंट फॉर्म जमा करून ते आपण ऑनलाईन करत आहोत.
Integrity Super Specialist Hospital and Research Institute of Nagpur अब नागपुर में अत्याधुनिक सुविधाओं के साथ ICU, modular operation theatre, maternity surgery and laparoscopy surgery, orthopaedic and joint replacement, dialysis unit, pathology and pharmacy. Our address: Vinoba Nagar, Kharbi Ring Road, Nagpur. Our contact: 8668792352, 9801980100.